गोव्यात पणजी इथं सुरू असलेल्या IFFI महोत्सवात प्रसिद्ध अभिनेते दिवंगत धर्मेंद्र यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रसिद्ध चित्रपट निर्माते राहुल रवैल यांनी यावेळी रुपेरी पडद्याच्या सर्वात तेजस्वी ताऱ्यांपैकी एक असलेल्या धर्मेंद्र यांच्या आठवणींना उजाळा देत भावनिक आठवणी मांडल्या. इफ्फीमध्ये आज सिनेमा ऑफ वर्ल्ड विभागात आज ट्रान्सपरंट लँड्स या रशियन चित्रपटाचा प्रीमियर झाला. या महोत्सवात काल मूकपटांचा काळ पुन्हा जिवंत करण्यात आला. राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ आणि राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयांच्या एकत्रित प्रयत्नांनी अठरा अभिजात चित्रपटांचं पुनर्संचयन करण्यात आलं आहे. यामध्ये हिंदी, तेलुगू, मल्याळी, बंगाली आणि मराठी चित्रपटांचा समावेश आहे. यापैकी मुरलीवाला हा अभिजात मूकपट पुनर्संचयित स्वरूपात काल दाखवण्यात आला. सिनेमा दाखवला जात असताना संगीतकार राहुल रानडे यांच्या मार्गदर्शनात वाद्यवादकांच्या चमूनं समोरच्या रांगेत बसून प्रेक्षकांसाठी संगीत सादर केलं. बाबूराव पेंटर यांनी अठ्ठ्याण्णव वर्षांपूर्वी या मूकपटासाठी वापरलेल्या विशेष रचनांचा अनुभव प्रेक्षकांना देता आल्याबद्दल रानडे यांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज